हाय गाईज, मी कशी आहे? मला आशा आहे तुम्ही चांगले चांगले सर. तुमच्या न्यू ब्लॉग स्वागत आहे. तर गाईज, आता वाजले गाईज दुपारचे 12 वाजून झाले गाईज, 20 मिनटं आहेत आणि गाईज थोडं म्हणजे लेट उठलो गाईज. काल गाईज लेट झोपले, 3 वाजता गाईज झोपले, त्याच्यामुळे थोडं आता लेट उठले होते. आरतीला खूप म्हणजे खूप गाईज उशीर झाले. आता गाईज आरती घेऊया फटाफट.
हा तर गाईज, आता आरती सुद्धा गाईज झालेली फायनली. मस्त गाईज आरती आली. आता जेवायला दाखवतो गाईज काय काय बनवले, काय म्हणजे भाजी बनवली दाखवतो तुम्हाला या. हा तर गाईज जेवायला बसून डाल भात आणि चण्याची डाल आहे आणि रवा केले, कोशिंबीर आणि भेंड्यांची भाजी, पापड आणि मिरची आहे. हा तर गाईज, आता तर गाईज मामाच्या घरी, मामाच्या घरी सुद्धा गाईज गणपती असतात. आता जाऊया गाईज मामाच्या घरी. हा तर गाईज, आता गाईज बसलो गाईज मी गाडीत, आता निघालो गाईज मामाच्या घरी जाण्यासाठी. आता गाईज बाहेर ऊन बघायचं, भरपूर ऊन पडलं. हा वाटते गाईज पावसाळ्याचा महिना नाही चालू, हा वाटते उन्हाळ्याचा महिना चालू आहे, पण मला पावसाळ्याचा महिना चालू आहे. इतकं ऊन पडलं गाईज बोलून फायदा नाही. गाडी तर इतकी तापलेली नाही गाईज, भरपूर गाईज गाडी तापलेली गाईज. आणि बघता गाईज रस्त्याला सुद्धा गाईज एक गाईज मंदिर लागले गाईज. हा तर गाईज दरवर्षी हा गाईज नवीन नवीन गाईज गणपती बाप्पाचं मंदिर बनवतात गाईज. इथून गाईज एक एंट्री आहे आतमध्ये जाण्यासाठी. आता तर गाईज वाटतं बंद केली वाटतं एंट्री, एक साईड चालू दिसते मला. बघू शकता काही छान असं गाईज मंदिर आहे. कुठला मंदिर आहे तो तुम्ही गाईज नक्कीच सांगा गाईज कमेंट बॉक्समध्ये. हा तर आता तर गाईज घेतलेत गाईज, हार घेतलेत गाईज गणपती बाप्पासाठी गाईज. आता तर मला वाटते 5-6 हार घेतलेत गाईज, तुम्हाला दाखवतो गाईज. भरपूर गाईज हार घेतलेत बघा, भरपूर गाईज हार घेतलेत, हार आणि केळी घेतल्यात गाईज. हा तेच आता पोचले गाईज मामाचे आणि गाईज गणपती बाप्पाचे सगळे गाईज पाया पडा. गाईज सुंदर अशी गाईज गणपती बाप्पाची मूर्ती होऊ शकता, खूपच गाईज सुंदर आहे. मग गाईज मी आलो गाईज दुसऱ्या मामाच्या घरी गाईज आणि ही पण गाईज मूर्ती गाईज एकच नंबर गाईज, सुंदर गाईज अशी गाईज मूर्ती आहे ही पण मस्त. ही तर गाईज थोडीशी गाईज मूर्ती मोठी आहे गाईज, तरी तुम्हाला गाईज ब्लॉगमध्ये दिसत आहे गाईज एकदम छोटी दिसत आहे गाईज, थोडी जास्त थोडी गाईज मोठी आहे आपली, थोडी गाईज गाईज थोडी लहान आहे. हा तर गाईज आताच गाईज मामाची घेऊन गाईज निघलो. आता वाजले गाईज 6:30 वाजल्यात गाईज. आणि गाईज जाता गाईज गाईज कालोख होईल गाईज जाता आता बघा. चला गाईज तुम्हाला गाईज पुढे.
आता गाईज आता 12 वाजून झाले गाईज, 55 मिनटं आहेत आणि गाईज मी घेतले इकडे टोस्ट सँडविच खायला दाखवतो. या बघ गाईज, टोस्ट सँडविच आहे गाईज, गरमागरम खाऊन घेतो गाईज. हा तर गाईज आता गाईज पहिले आले गाईज घरी, मामाच्या गाईज गेलो गाईज, गणपती गाईज पाया पडायला गेलो तो. आता आले सुद्धा आहे आणि गाईज गाईज आरती सुद्धा गाईज झाली गाईज. थोडा गाईज लेट झाला तो आरती घ्यायला, म्हणून गाईज मी काही शूट नाही घेतला गाईज. मी डायरेक्ट आता आलो डायरेक्ट. मग गाईज डायरेक्ट गणपती बाप्पाची गाईज आरती घेतली. खूप लेट झालं तरी 8:30 वाजता आलो तो, आता 10 वाजल्यात गाईज. आता जेवण सुद्धा झालेले गाईज माझा. तर चला गाईज तुम्हाला भेटतो पुढे. हा गाईज रात्रीचे आता गाईज 1:30 वाजलेत आणि गाईज रात्री आता 1:30 वाजले. तर आता माझा प्लॅन असा गाईज, आपण गणपती बाप्पाचे गाईज मस्त शॉर्ट घेणार आता भारी अशी गाईज गणपती बाप्पाचे शॉर्ट घेऊया. तुम्ही फक्त शॉर्ट बघा, काय भारी असणार आहे शॉर्ट या. हा तर गाईज तुम्ही गाईज ते बघितले गाईज, आपण शॉर्ट घेतले गाईज, त्यांना काही आपण गाईज गाणी तर गाईज टाकणार नाही गाईज, कारण गाईज कॉपीराईट येते. आता गाईज मी मागे गाईज एक व्हिडिओ टाकली, त्याला गाईज लगेच कॉपीराईट आला. आताची गाईज मी गाईज गणपती बाप्पाची काही गाणी पण नाही लावला तरी गाईज कॉपीराईट आले, म्हणून गाईज मी काय याला गाईज शॉर्ट घेतले गाईज, त्यांना काही मी गाणी काही लावणार नाही गाईज. तर चला गाईज वाटतं पुढे. हा तर गाईज आता गाईज मी दुपारी सुद्धा गाईज मीनच घेतलेलं गाईज आरती, आणि आता सुद्धा गाईज मीनच घेतलेला. आता तर गाईज मी काही शूट नाही केला, पण गाईज मी दुपारी गाईज नक्की गाईज शूट केला. तुम्हाला गाईज बघितलं गाईज, मी गाईज आरती घेतली. तर चला वाटतं पुढे. हा तर गाईज, हा आपला गाईज ब्लॉग आहे इथेच एंड होत आहे. तुम्हाला आवडला हा तर चॅनल लाईक, चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून जा, इतकंच बोलीन. कारण गाईज तुम्हाला भारी भारी गाईज ब्लॉग बघायला आता गाईज काहीच नाही, दोन तीन ब्लॉग टाकले, काहीच नाही. याच्या पुढे तुम्हाला अजून गाईज भारी भारी ब्लॉग बघायला गाईज मी प्रयत्न करेन गाईज भारी भारी शूट करण्याचं. इतकाच बोलीन. प्लीज गाईज चॅनल सबस्क्राईब सुद्धा करून जा. कोणी नसेल गाईज तर लाईक सुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. इतकंच बोलीन, बाय बाय.